पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. नाशिकमध्ये पाकिस्तानचा झेंडा व अतिरेक्यांचे फोटो जाळून संतप्त आंदोलन. नाशिक काश्मीरमधील पहलगाम येथे हिंदूवर टार्गेट करून करण्यात आलेल्या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविण्यासाठी आज संध्याकाळी नाशिकमधील रविवार कारंजा येथे हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद, एक धक्का और दो, पाकिस्तान तोड दो, बदला लो बदला लो, जला दो जला दो, पाकिस्तान जला दो अशा प्रखर राष्ट्रवादी घोषणा दिल्या. आंदोलनादरम्यान पाकिस्तानचा ध्वज तसेच दहशतवाद्यांचे फोटो जाळून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. या आंदोलनात हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, जिल्हाध्यक्ष किशोर बागमार, शहराध्यक्ष किरणसिंग पवार, कालीचरण महाराज, प्रसाद बावरी, प्रियंका अहिरराव, ॲडव्होकेट श्रीकांत पाटील, कल्याणसिंह परदेशी, मनोज मराठे, उमेश पाटील, राजेश समशेर, नितीन खैरनार, प्रताप पवार, अनिल जाधव, राजेश धुमाळ, रोहन पवार, मोहन पवार, किरण कडसकर, अविनाश शिंदे, सोमनाथ यंदे, विजय राग, दिलीप क्षीरसागर, मिथुन परदेशी, अर्जुन समशेर, राजेंद्र परदेशी, श्रावण खर्डे, प्रथमेश तालखे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व देशभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंदू एकता आंदोलन पक्षाने केंद्र सरकारकडे मागणी केली की या हल्ल्याचा सर्जिकल प्रतिशोध घ्यावा आणि पाकिस्तानला योग्य ती जागा दाखवावी, तसेच अशा घटनांवर कायमचा बंदोबस्त करावा, अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलनकर्त्यांकडून व्यक्त झाली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.